स्वातंत्र्यवीर सावरकरांना ज्या पद्धतीने आमचं केंद्र सरकार, मोदीजी यांनी विविध संस्थांना नावं देऊन, स्वातंत्र्यवीर सावरकरांचं नाव देऊन या देशाचा गौरव सन्मान वाढवलेला आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांचं नाव हे या देशात राहिलं पाहिजे. त्यांचा इतिहास हा आमच्या सर्वांकरता ऊर्जा देणारा इतिहास आहे आणि म्हणून मोदीजींनी ज्या पद्धतीने त्यांच्या जीवनामध्ये, मोदींच्या जीवनात स्वातंत्र्यवीर सावरकरांचं जे त्या ठिकाणी मोठा स्थान आहे, केंद्र सरकारने याचं एक उदाहरण म्हणून या पद्धतीचे निर्णय घेतलेले आहे. मला वाटतं जेव्हा जेव्हा राहुल गांधींनी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केला आणि उद्धवजी पाहत राहिले महाविकास आघाडीमध्ये असताना, म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान राहुल गांधी करायचे, उद्धवजी त्या ठिकाणी पाहत राहायचे आणि ज्या पद्धतीने अपमान व्हायचा, उद्धवजींनी त्यावेळेस स्वातंत्र्यवीर सावरकरांचा इतिहास विसरून गेले होते. खरं तर पुढच्या काळातसुद्धा मला वाटतं की उद्धवजींनी याचा विचार करावा आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान या महाराष्ट्रात होणार नाही, त्यांचे लोक करणार नाही याची काळजी घ्यावी. माननीय मोदींचं मी अभिनंदन करतो की स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या नावाबद्दल त्यांनी या देशाच्या अनेक संस्थांमध्ये नाव देण्याचा निर्णय घेतलेला आहे. मी महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने मोदींचे आभार मानतो.